नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रक्षाबंधन जवळ आलं आहे, भावासाठी आपण गोडधोड काहीतरी बनवतच असतो. तर आज आपण इथे खव्याचे नाही तर रव्याचे जिभेवर विरघळणारे मऊसूत गुलाबजाम बनवणार आहोत, जे की दिसायला आणि चवीला खव्याच्याच गुलाबजामप्रमाणे लागतात. अगदी कमी खर्चात एक कप रव्यापासून एक किलोपेक्षा जास्त गुलाबजाम बनवून तयार होतात. हे गुलाबजाम तुम्ही कुणाला खायला दिलात तर त्यांना कळणारही नाही की हे हे गुलाबजाम खव्याचे नसून रव्याचे आहेत ते. खव्याचे तसेच प्रीमिक्सचे गुलाबजाम वळायला खूप वेळ लागतो, पण हे मात्र करायला सोपे, लवकर होणारे आणि बिघडण्याची शक्यता तर अजिबातच नाही. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा, तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गुलाबजामसाठी लागणारं मिश्रण बनवणार आहोत. त्याकरता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. या रव्याला झिरो नंबर रवा किंवा चिरोटे रवा म्हणतात. हा रवा घ्या. जर हा रवा नाही मिळाला तर तुम्ही आपला नेहमीचा रवा वापरला तरीही चालेल, कारण याला आपण मिक्सरमधून फिरवूनच घेणार आहोत. एक वाटी रवा मिक्सरमध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्येच मी अर्धी वाटी मिल्क पावडर घालून घेते. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून मैदा घालून घेऊ. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला थोडा वेळाकरता फिरवून घ्यायचं आहे. असं फिरवून घेतल्यामुळे अगदी खव्याचे गुलाबजाम कसे असतात तसं यांना टेक्स्चर येतं. आता सर्व घालून झाल्यानंतर अगदी याला थोड्या वेळाकरता फिरवून घ्यायचं आहे. बघा, इथे मी हे थोड्या वेळासाठी फिरवून घेतलेलं आहे. अगदी मैद्यासारखं करायचं नाही तर रव्यापेक्षा थोडं बारीक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गुलाबजामसाठी मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्याकरता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेते आणि हे तूप ब्रशच्या साहाय्याने सर्व कढईला व्यवस्थित असं लावून घेते. असं तूप कढईला सर्व बाजूने व्यवस्थित लावून घेतलं की ज्यावेळी आपलं मिश्रण तयार होतं त्यावेळी ते जास्त कढईला चिटकत नाही, म्हणून आपल्याला तूप सुरुवातीलाच असं कढईला सर्व बाजूने पुसून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्व बाजूने छान असं तूप कढईला लावून घेतलेलं आहे. तूप कढईला सर्व बाजूने व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता यामध्ये मी अडीच वाटी दूध घालून घेणार आहे. ज्या वाटीने मी रवा आणि दूध पावडर मोजून घेतला आहे त्याच वाटीने मी इथे अडीच वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी उकळून गार करून घेतलेलं आहे.
तुम्हीही घरातील एखादी वाटी किंवा घरातील एखादं भांडं सेट करा आणि त्यानुसारच सर्व साहित्य मोजून घ्या. सर्व साहित्य व्यवस्थित मोजून घेतलात तर हे गुलाबजाम एकदम परफेक्ट खव्यासारखेच बनून तयार होतात. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, कारण या दुधाला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये मी दोन चमचे साखर घालून घेते. हे रव्याचे गुलाबजाम आहेत, याला हलका गोडसरपणा यावा याकरता यामध्ये मी साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला यामध्ये साखर घालायची नसेल तर नाही घातला तरीही चालेल. खव्याचे गुलाबजाम हलके गोडसर असतात, त्याचप्रमाणे रव्याचे गुलाबजामही गोडसर व्हावेत याकरता मी यामध्ये साखर घातलेली आहे. पण तुम्हाला इथे साखर घालायची नसेल तर काहीच हरकत नाही, नाही घातला तरीही चालेल. आता याला एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती या दुधाला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. यातील साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, त्याचप्रमाणे या दुधाला उकळी यायला सुरुवातही झालेली आहे. आता गॅस आपल्याला मंद करायचा आहे आणि यामध्ये आपण मगाशी तयार केलेलं रव्याचं आणि मिल्क पावडरचं मिश्रण घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. एका हाताने मिश्रण ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने याला एकसारखं हलवत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि गुठळ्या मोडत मोडत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा म्हणजे गुठळ्या मोडायला सोपं जातं. यातील आपल्याला सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, त्यामुळे गॅस मंदच ठेवायचा आहे आणि याला असं एकसारखं सतत हलवत यातील गुठळ्या आपल्याला पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. गॅस जर मोठा ठेवला तर हे मिश्रण लवकर घट्ट होतं आणि यातील गुठळ्या मोडणं आपल्याला अवघड होऊन जातं. एक दोन मिनटं हे मी गुठळ्या मोडून मिक्स केल्यानंतर हे थोडं असं घट्ट झालेलं आहे. आता याला आपल्याला मंद आचेवरच तोपर्यंत परतत राहायचं आहे जोपर्यंत याचा घट्ट गोळा तयार होत नाही. म्हणजे आपण प्रीमिक्स किंवा खव्याचं गुलाबजाम बनवताना जसा घट्ट गोळा किंवा कणिक असतं तसं टेक्स्चर येत नाही तोपर्यंत याला मंद आचेवर असंच परतत राहायचं आहे. याला मी सहा ते सात मिनटं शिजवून घेतलेला आहे. याचा असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. याला मी झाकलं वगैरे नव्हतं, तसंच गॅस कुठेही मोठा केला नव्हता, तर मंद आचेवरतीच हा गोळा मी करून घेतलेला आहे. याचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे कढईपासून हे सुटत आहे म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे असं समजावं. या पद्धतीचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे मिश्रण जर नीट शिजलं नाही किंवा पातळ राहिलं तर मात्र गुलाबजामला व्यवस्थित आकार देता येत नाही किंवा गुलाबजाम व्यवस्थित वळता येत नाही. हे बघा, मिश्रणाचा छान असा गोळा झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घेऊयात आणि याला कोमट करून घेऊयात.
हे मिश्रण मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला मी असं थोडं पसरून घेते जेणेकरून हे पटकन कोमट होईल. याला आपल्याला पूर्णपणे थंड करायचं नाही, तर कोमट किंवा हाताला सोसवेल इतपतच याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे मी परातीमध्ये छान असं पसरून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण कोमट होत आहे तोपर्यंत आपण गुलाबजामसाठी साखरेचा पाक बनवून घेऊयात. त्याकरता इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी तीन वाटी साखर घालून घेते. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतलेला होता त्या वाटीनेच मी इथे तीन वाटी साखर घेतलेली आहे. आता यामध्ये मी अडीच वाटी पाणी घालून घेते. पाक बनवताना आपल्याला भांडं थोडं उबट आणि मोठं घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये गुलाबजाम व्यवस्थित बुडतील. आता हे भांडं आपण गॅसवरती ठेवूयात. तर गॅसवरती ठेवल्यानंतर याला असं हलवून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे. असं याला आधेमध्ये हलवत यातील साखर पूर्णपणे विरघळून याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. हे बघा, मगाशी जे मिश्रण आपण परातीमध्ये कोमट करण्यासाठी ठेवलेलं होतं ते कोमट झालेलं आहे, हाताला सोसवेल असं झालेलं आहे. आता याला आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. हवं असेल तर हाताला थोडं तूप लावून घ्या आणि याला छान असं मळून घ्या. गरम असतानाच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला चांगलं सात ते आठ मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे त्यामुळे परातीला चिटकत आहे, पण हे मिश्रण जसजसं थंड होईल तसतसं परातीपासून सुटतं. हाताला तूप लावून याला चांगलं सात ते आठ मिनटं मळून घ्यायचं आहे. असं मळून घेतल्यामुळे यामध्ये एखादी जरी गुठळी असेल तर ती मोडली जाते आणि याचा एक छान मऊसूत असा गोळा तयार होतो. याला मी चांगलं सात ते आठ मिनटं छान असं मळून घेतलेलं आहे. आता बघा, हे परातीला अजिबात चिटकत नाही कारण हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपलं कणिक कसं असतं तसं याचा मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. हे आता पीठ आपलं गुलाबजाम करण्यासाठी तयार झालेलं आहे. किती छान मऊसूत असा आपला गोळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीचं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. आता आपलं कणिक तयार झालेलं आहे. आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊया. त्याकरता यामधील आपल्याला थोडं थोडं कणिक काढून घ्यायचं आहे आणि याला परत एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अजून एक दोन ते तीन मिनटं हे मळून घेतल्यानंतर किती मस्त असं आपलं कणिक तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मऊसूत असं हे कणिक तयार झालेलं आहे. आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊयात. तोपर्यंत आपल्याला उरलेलं कणिक झाकून ठेवायचं आहे जेणेकरून हे कणिक वरून सुकणार नाही. आता हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि याचे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला कोणत्या साईजचे गोळे हवे आहेत त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे गोळे बनवून घेऊ शकता.
इथे मी मीडियम असा गोळा बनवून घेतलेला आहे. किती मस्त असा गोळा तयार झालेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी हा गोळा सहज वळला जातो. खव्याचे किंवा प्रीमिक्सचे गुलाबजाम असतात ना, त्यापेक्षाही हे सहज वळले जातात. खव्याचे किंवा प्रीमिक्सचे गुलाबजाम पटकन वळले जात नाहीत, पण हे गुलाबजाम अगदी पटकन वळले जातात. इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा आपला गोळा तयार झालेला आहे. एकही क्रॅक याला जात नाही. आता याप्रमाणेच मी सर्व गोळे म्हणजे गुलाबजाम करून घेते. आता जो आपण बाजूला पाक बनवायला ठेवलेला होता त्यातील साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. याला आपल्याला अजून एक तीन ते चार मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता हे उकळत आहे तोपर्यंत यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये मी दहा बारा केशरच्या काड्या घालून घेणार आहे. केशरच्या काड्या घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तीन ते चार मिनटं हे उकळून घ्यायला घेतल्यानंतर आपल्याला पाक चेक करायचा आहे. पाक ओळखायचा कसा, तर पाक असा थोडा बोटावर घ्यायचा, याला थोडं थंड करून घ्यायचं. थंड झाल्यावर हा आपल्या बोटाला चिकटसर लागायला हवा, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे असं ओळखावं. पाक खूप शिजवू नका, नाहीतर तो खूप घट्ट होईल आणि गुलाबजाममध्ये पाक मुरणार नाही. आता मी गॅस बंद करते आणि हा पाक बाजूला ठेवून देते. आता आपला पाकही तयार झालेला आहे आणि गुलाबजामचे गोळेही वळून झालेले आहेत. आता हे गोळे आपण तळून घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपामध्ये हे गुलाबजाम तळला तरीही चालेल. इथे मी हे तेल मध्यम असं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी गुलाबजाम सोडून घेते. कढईत जेवढे गुलाबजाम बसतील तेवढेच गुलाबजाम आपल्याला घालायचे आहेत आणि मंद आचेवरती हे गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खव्याचे गुलाबजाम करताना तेल हलकं गरम लागतं, तर रव्याचे गुलाबजाम करताना तेल मध्यम गरम लागतं. गुलाबजाम घातल्या घातल्या लगेच न हलवता गुलाबजाम थोडा सेट झाला की चमच्याने याला असं गोल गोल फिरवून एकदम मंद आचेवरती याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही, तर मंद गॅसवरतीच हे गुलाबजाम आपल्याला तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवला तर हे गुलाबजाम बाहेरून पटकन तळले जातील, तसंच याचा रंग पटकन चेंज होईल, पण हे आतून व्यवस्थित असे तळले जाणार नाहीत. त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरतीच हे गुलाबजाम तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. खव्याच्या किंवा प्रीमिक्सच्या गुलाबजामपेक्षा या गुलाबजामला तळायला थोडा जास्त वेळ लागतो, पण पेशन्स ठेवून हे गुलाबजाम मंद आचेवरतीच तळून घ्या. इथे मी मंद आचेवरती हे एकदम तांबूस रंगावर येईपर्यंत छान असे तळून घेतलेले आहेत. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी खव्याचेच गुलाबजाम आहेत असं वाटत आहे.
आता हे सर्व तळलेले गुलाबजाम आपल्याला तेलातून काढायचे आहेत. त्यातील तेल पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे आणि गरम गरमच पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. पाक थोडा गरम आहे त्यामध्ये मी हे गुलाबजाम टाकून घेते, म्हणजे हलका गरम पाक आणि गरम गरम गुलाबजाम. आता उरलेले गुलाबजामही मी याच पद्धतीने तळून घेते. गुलाबजामचं मिश्रण होईपर्यंत पाक थंड झाला आहे असं वाटलं तर पाक थोडा गरम करून घ्यायचा आहे आणि नंतरच त्यामध्ये तळलेले गुलाबजाम घालायचे आहेत. थंड पाकामध्ये गुलाबजाम घालायचे नाहीत. पाक थोडं कोमट हवं किंवा थोडं गरम असावं. इथे माझे हेही गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता हेही मी पाकामध्ये घालून घेते. तर याच पद्धतीने राहिलेले सर्व गुलाबजाम मी बनवून पाकामध्ये घालून घेतलेले आहेत. हे गुलाबजाम जसजसं पाक शोषून घेतील तसतसं तळाला जाऊन बसतील. खव्याचे गुलाबजाम असतील तर ते तीन ते चार तासात चांगले मुरले जातात, पण हे रव्याचे गुलाबजाम आहेत त्यामुळे याला मुरण्यासाठी सात ते आठ तास लागतात. आता याला मी असंच सात ते आठ तास झाकून ठेवते. सात ते आठ तासानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे गुलाबजाम मी सात ते आठ तास चांगले मुरत ठेवले होते. गुलाबजामने पाक छान शोषून घेतला आहे, तुम्ही बघू शकता किती मोठे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर गुलाबजाम तयार झालेला आहे. रंग किती सुरेख आलेला आहे. कुणी याला म्हणेल का हे रव्याचे गुलाबजाम आहेत म्हणून. चवीलाही अगदी खव्याचे गुलाबजाम असतात तसेच लागतात. आता यातील एक गुलाबजाम मी तोडून तुम्हाला दाखवते. बघा, पाक अगदी आतपर्यंत छान असा मुरलेला आहे. अगदी मऊसूत रसरशीत असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. हे गुलाबजाम जर तुम्ही कुणाला खायला दिलात तर त्यांना कळणारही नाहीत की हे रव्याचे आहेत म्हणून. हे असे गुलाबजाम तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.